हे काय आहे?
घड्याळ.
हे आहे घड्याळ. घड्याळामुळे आपल्याला काय समजतं?
टाइम.
टाइम म्हणजेच वेळ समजते, बरोबर? घड्याळामुळे आपण किती वाजले हे सांगू शकतो, वेळ सांगू शकतो. मग घड्याळामध्ये तीन काटे असतात. एक छोटा काटा हा असतो तास काटा, त्यानंतर मोठा काटा असतो मिनिट काटा आणि अजून एक तिसरा काटा असतो सेकंद काटा. तो काही घड्याळांमध्ये असतो, काही घड्याळांमध्ये नसतो. जर तुम्ही घड्याळ घरी व्यवस्थित लक्ष दिलं तर हा मिनिट काटा सारखा फिरत असतो. फिरत असतो का?
हो.
खरं?
नाही.
सेकंद काटा हा सारखा फिरत असतो. टक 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 आवाज येत असतो घड्याळामध्ये, बरोबर आहे? आणि ज्यावेळी सेकंद काटा एक पूर्ण फेरी पूर्ण करतो त्यावेळी हा मिनिट काटा मग एक मिनिटाने पुढे सरकतो. घड्याळामध्ये कितीपर्यंत आकडे असतात?
7.
12 पर्यंत आकडे असतात. म्हणजेच हे 12 तासाचं घड्याळ आहे. किती तासाचं घड्याळ आहे? 12 तासाचं घड्याळ आहे. आणि 60 मिनिटांचं घड्याळ आहे. किती मिनिटं असतात? 60 मिनिटं. मग या दोन, आता इथे बघा, पहिल्यांदा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. म्हणजे किती तासांचं घड्याळ आहे हे? 12. आणि या दोन अंकांमध्ये किती मिनिटांचा असतो वेळ? 5 मिनिट असतात. हे बघा, इथे नीट लक्ष द्या. 1 2 1 2 3 4 5, प्रत्येकाच्या मध्ये 5 मिनिटाचा वेळ असतो. मग आता घड्याळ कसं सांगायचं किंवा वेळ कशी सांगायची हे आज आपण शिकूया, बरोबर? आता लक्ष द्या, तास काटा आता कुठे आहे? 1 वर आहे. आणि मिनिट काटा किती वर आहे? 15 नाही, हे किती आहे? 3 वर आहे. मग आता वेळ कशी मोजायची? तर 5चा पाढा आपण म्हणूया सोपं कळण्यासाठी. 5 मिनिटाचा फरक असतो, बरोबर? प्रत्येक दोन अंकामध्ये 5 मिनिट असतात, म्हणून आपण 5चा पाढा मोजूया. कितीपर्यंत? 3 पर्यंत. 5 1 5, 5 2 10, 5 त्रिक 15. म्हणजे 1 वाजून किती मिनिट झाले? 15 मिनिट झाले. म्हणजे ही वेळ आपण काय झाली आता? 1 वाजून, लिहितात बघा असं, 1 वाजून 15 मिनिटे. वा म्हणजे वाजून आणि मी म्हणजे मिनिट. आता आपण पुढची वेळ बघूया.
हा, आता लक्ष द्या. आता वेळ कशी लिहायची हे पण कळालं पाहिजे. तास काटा कितीवर आहे?
2.
बरोबर 2 वर नाहीये, थोडासा पुढे गेलाय. आपण जर घड्याळात नीट लक्ष दिलं, पूर्ण जेव्हा 2 वाजतात त्याच वेळी काटा 2 वर असतो तास काटा, आणि 2च्या पुढे जसं जसं मिनिट सरकायला लागतात तसं तसं हा काटा हळूहळू पुढे जातो तास काटा. आता 2 वाजलेले आहेत, बरोबर? म्हणजे 2 वाजून आता आपल्याला मिनिट लिहायचे, बरोबर? मिनिट काढण्यासाठी आपल्याला हा मिनिट काटा किती वर दिलाय? 4 नंतर किती वर आलाय?
5.
5 वर आलाय. मग 5चा पाढा म्हणूया आपण. 5 1 5, 5 दुने 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, म्हणजे 2 वाजून
5 5 25 मिनिटं.
25 मिनिट इतका वेळ झालाय. आलं लक्षात? आता आपण दुसरी वेळ घेऊया आणि आता आपल्याला अलिजा सांगणार आहे की किती वाजले. उभी राहा अलिजा. आता मला सांग, तास काटा किती वर आहे? तास काटा किती वर आहे?
4च्या पुढे.
हा, म्हणजे किती वाजून गेलेत?
4.
4 वाजून गेलेत, बरोबर? आता मिनिट काटा कुठे आहे? कोणत्या अंकावर आहे? 5 नंतर 6, म्हणजे 5चा पाढा आपल्याला कितीपर्यंत म्हणायचा आहे?
6.
म्हणा मग. 5 1 5,
5 2 10, 5 3 15, 5 4 20, 5 5 25, 5 6 30.
म्हणजे मिनिट किती झाले?
30.
30 मिनिट झालेले आहेत. म्हणजेच वेळ काय झाली ही? 4 वाजून 30 मिनिट. आलं का लक्षात? अशा प्रकारे घड्याळ वेळ सांगायची असते. आता अजून एक गोष्ट, आता बघा, आता जर तुम्ही नीट लक्ष दिलं तर 3 आणि 4च्या मध्ये तास काटा आहे, म्हणजेच 3 वाजून गेलेले आहेत आणि आता किती वाजणार आहेत? 4 वाजणार आहेत, बरोबर? वाजणार आहेत. वाजलेत का 4 अजून? नाही. तास काटा कितीच्या पुढे आहे?
3.
3च्या पुढे, म्हणजे 3 वाजून. आता आपण मिनिट बघूया. मिनिट बघा, 9 वर काटा आहे, म्हणजे 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, 5 5 25, 6 30, 5 7 35, 5 48, 5 9 45.
45.
म्हणजे मिनिट किती झाले?
45.
आलं लक्षात? आता यालाच आपण अजून पुढं कसं सांगता येईल बघा. आपण कधी कधी 3:30 वाजले, 3:45 वाजले, 2:30 वाजले, 2:15 वाजले असं म्हणतो, बरोबर? म्हणजे मग हे शब्द कधी वापरायचे? सव्वा, साडे आणि पावणे हे शब्द वापरले जातात, बरोबर?
साडे
मग हे शब्द कधी वापरायचे? सव्वा म्हणजे 15 मिनिट. किती मिनिट?
15.
15 मिनिट. साडे म्हणजे 30 मिनिट आणि पावणे म्हणजे 45 मिनिट. हे लक्षात आलं? सव्वा कधी म्हणायचं? जेव्हा 15 मिनिट झालेले असतील. साडे म्हणजे 30 मिनिट झालेले असतील आणि पावणे म्हणजे 45 मिनिट झालेले असतील. मग आता इथं आपण काही वेळ लिहिलेले आहेत. 1 वाजून 15 मिनिटं. 15च्या वेळी आपल्याला काय वापरायचं असतं? सव्वा. म्हणजे काय वाजले? 1:15. म्हणजेच याला आपल्याला काय म्हणता येईल? 1:15 वाजले. 1:15. आता पुढची वेळ बघूया. 2 वाजून 25 मिनिटं. इथं काही कोणता शब्द दिलेला नाहीये 25 मिनिटासाठी, म्हणून आता आपण पुढे जाऊया. 4 वाजून 30 मिनिट. 30 मिनिटासाठी कोणता शब्द आहे? साडे. म्हणून आपण आता काय म्हणणार? 4:30. म्हणजे 4 वाजून 30 मिनिट असं म्हणण्यापेक्षा आपण असं पण म्हणू शकतो की 4:30 वाजले. म्हणजे 4:30 म्हणजेच 4 वाजून 30 मिनिट. आता पुढचं गणित बघूया. 3 वाजून 45 मिनिट. 45 मिनिटला काय शब्द वापरलाय? पावणे, बरोबर? पण आता इथं एक गोष्ट लक्षात घ्यायची की 3 वाजून गेलेले आहेत आणि किती वाजणार आहे? 4 वाजणार आहेत. म्हणून इथं थोडासा बदल असतो. इथं म्हणावं लागतं 3:45. 2:45 म्हणता येणार नाही. 2:45 असं नाही म्हणायचं, कारण का आता 4 वाजणार आहे, म्हणून 3:45 असा शब्द इथं वापरला जातो. 30 मिनिटासाठी कोणता शब्द? साडे. आणि 15 मिनिटासाठी सव्वा. आलं का लक्षात? मग मला सांगा, 2 वाजून 30 मिनिट याला काय म्हणणार रे? 2.5. हा शब्द बरोबर पाहिजे, परंतु आपण याला अडीच पण म्हणू शकतो. 2.5 पण बरोबर आहे, पण यालाच अडीच असं म्हणलं जातं. अडीच म्हणजे 2 वाजून 30 मिनिट. चला अजून एक गणित घेऊ. 5 वाजून 30 मिनिट म्हणजे काय लिहू आता?
5.5.
5.5, बरोबर. 5.5. चला पुढची वेळ घेऊया. 6 वाजून 45 मिनिट.
7:30.
7 वाजणार आहे. 45 मिनिटासाठी कोणता शब्द?
5:45.
5.75 म्हणणार का आता? नाही, 7 वाजणार आहेत म्हणून पुढचा अंक घ्यायचा, 6.75. Very good. सर्वांना कळालं का मग?
हो.
सव्वा म्हणजे किती मिनिट?
15.
15 मिनिट. साडे म्हणजे किती मिनिट? 30 मिनिट. आणि पावणे म्हणजे 45. अशा प्रकारे आपण घड्याळ बघून वेळ सांगू शकतो. आलं का लक्षामध्ये?
हो.
हा.